नमस्कार मंडळी and welcome back to my YouTube channel Shine with Pranoti. जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup videos, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज बनवत असते. जर तुम्हाला ह्यापैकी कोणत्याही टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुमच्यापैकी इतके जणांनी कमेंट केलं होतं की प्रणोती, ब्रायडल सिरीज स्टार्ट कर, ब्रायडल मेकअप करून दाखव. तर मी म्हटलं की चला, let's start this bridal series. आणि आज आपण सगळ्यात आधी खूप सिम्पल आणि खूप सुंदर, literally you will love this look, आपण हा हळदीचा स्पेशल लुक क्रिएट करणार आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला ना, तर I am sure की तुम्हीसुद्धा हा मेकअप करू शकता विदाऊट एनी वन्स हेल्प. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज व्हिडिओ शाउटआउटसाठी सुद्धा भरपूर सारे नेम्स आहेत. माझे जे न्यू सबस्क्रायबर्स आहेत त्यांनासुद्धा मी शाउटआउट देते माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर आज आपण काय करणार आहे, थोडेसे नाव आपण आता घेऊ आणि थोडेसे नाव आपण व्हिडिओच्या शेवटला घेऊ. ठीक आहे. सगळ्यात पहिला so thank you so much जे जे माझे न्यू सबस्क्रायबर्स आहेत. Thank you so much Jayashree Bhoir, thank you so much Priya Kamurthy, thank you so much Sanjeevani Sawant, thank you so much Ashwini, thank you so much Gayatri Guge, thank you so much Rani Pagare. तर हे माझे न्यू सबस्क्रायबर्स आहेत ज्यांनी माझ्या चॅनलला रिसेंटली सबस्क्राईब केला होता आणि त्यांचं नावसुद्धा चॅनलवरती लिहिलं होतं, माझ्या कमेंट सेक्शनमध्ये लिहिलं होतं. So guys, if you watching me for the first time आणि तुम्हाला वाटत असेल मी तुमचं नावसुद्धा माझ्या चॅनलवरती असंच घेऊ, तर सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. तर चला, आता आपण व्हिडिओ स्टार्ट करू. आता जसं आपण हळदीचा मेकअप लुक क्रिएट करणार आहोत, म्हणजे खूप चांगला मेकअप, ॲक्च्युली मेकअप आपण करणार आहे, त्यामुळे स्किन प्रेप हे खूप गरजेचं आहे. तुम्ही सिम्पल मेकअप करा किंवा तुम्ही हेवी मेकअप करा, स्किनला प्रेप करणं हे खूप गरजेचं आहे. आणि आता माझ्या स्किनवरती काहीही नाही आहे, कोणताही क्रीम, कोणताही मॉइश्चरायझर मी काही लावलेलं नाही आहे, फक्त मी फेस वॉश केलेली आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी काय यूज करणार आहे, टोनर. कधी पण आधी फेस वॉश यूज करायचा, त्यानंतर टोनर, त्याच्यानंतर मॉइश्चरायझर आणि त्याच्यानंतर सनस्क्रीन. हे स्किन केअरमधले 4 स्टेप्स आहेत. आणि आता जो सनस्क्रीन आहे, जर तुम्ही उन्हात जाणार असाल तर सनस्क्रीन नक्की लावा. संध्याकाळचा फंक्शन असेल, संध्याकाळी असणार आहे, सनलाईट नाही आहे, तर तुम्ही सनस्क्रीन अवॉइड करू शकता. पण हे 3 स्टेप तर नक्की फॉलो करायचे. फेस वॉश माझा झालेला आहे आणि आता मी टोनर यूज करणार आहे. टोनरसाठी माझ्याकडे आहे हा प्लमचा टोनर. त्याला मी एका कॉटन पॅडवरती घेत आहे आणि पूर्ण फेसवरती लावणार आहे. टोनर लावून झाल्यानंतर मॉइश्चरायझर लावायचं असतं आणि त्याच्यासाठी मी हा पॉन्ड्सचा, सॉरी उलटा पकडला आहे, पॉन्ड्सचा हा मी लाईट मॉइश्चरायझर यूज करत आहे, कारण मला आता उन्हाळा आहे त्यामुळे खूप जास्त हेवी मॉइश्चरायझर नको आहे. आणि जर तुमची स्किन टाईप ऑइली असेल तर हा मॉइश्चरायझर खूप चांगला आहे. लाईट वेट आहे त्यामुळे जास्त तुम्हाला चिपचिप असं नाही वाटणार. तर मी काय करत आहे, अगदी थोडंसं मॉइश्चरायझर घेत आहे सो that माझा फेस जो आहे तो हायड्रेटेड राहील आणि ड्राय वाटणार नाही आपला मेकअप.
ठीक आहे, आता आपला फेस वॉश झाला, टोनर झाला आणि मॉइश्चरायझर झाला. आता मी सनस्क्रीन नाही लावत आहे कारण मी हा व्हिडिओ पर्पजसाठीच मेकअप करत आहे. मी बाहेर जाणार नाही आहे, त्यामुळे मी सनस्क्रीन स्किप करत आहे. पण जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर सनस्क्रीन लावायला अजिबात विसरू नका. तर हे आपले स्किन केअरमधले स्टेप्स झालेले आहेत आणि आता आपण वळणार आहोत मेकअपकडे. आता मेकअप करताना सगळ्यात पहिला प्रोडक्ट आपण काय लावतो? प्रायमर. स्किन केअर केल्यानंतर आणि फाउंडेशन लावण्याच्या आधी प्रायमर लावला जातो. म्हणजे आता आपण मॉइश्चरायझर लावला, सनस्क्रीन लावला, हे सगळं आपलं झालं स्किन केअर. मेकअप म्हणजे बेसपासून सुरुवात करतो फाउंडेशन वगैरे, पण मध्ये एक स्टेप असते ती म्हणजे प्रायमर. तर प्रायमर नक्की लावायचा. आणि आजचा जो आपला मेकअप आहे तो मला खूप जास्त ग्लोईंग करायचा आहे, खूप जास्त हेल्दी आणि खूप छान स्किन दिसायला हवी. त्यामुळे मी काय करणार आहे, एक इल्युमिनेटिंग प्रायमर वापरणार आहे. त्याच्यासाठी मी हा स्विस ब्युटीचा real makeup base primer use करत आहे. हा खूप छान प्रायमर आहे आणि प्लस हा खूप छान ग्लोसुद्धा देतो. म्हणजे प्रायमरचं तर काम करतोच, पण त्याचबरोबर स्किनवरती इतकी छान ग्लो येते ना. So I love this product. आता प्रायमर जेव्हा पण तुम्ही लावता, एक गोष्टीचं लक्ष द्यायचं आहे तुम्हाला की प्रायमरला जास्त मसाज करून त्याला ॲब्झॉर्ब नाही करायचं आहे. म्हणजे आपण स्किन केअर प्रोडक्ट्स यूज केलं, त्याच्यावरती मसाज केलं आणि we made sure की तो खूप छान आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब झालेला आहे. पण जेव्हा तुम्ही प्रायमर लावता ना, त्याला ॲब्झॉर्ब नाही करायचं आहे, त्याचा फक्त एक लेअर क्रिएट करायची, एक थर क्रिएट करायची आहे, त्याच्यावरती मेकअप करायचा आहे. म्हणजे आपला मेकअपसुद्धा लाँग लास्टिंग राहतो आणि पोर्ससुद्धा वगैरे कमी दिसतात. तर आता तुम्ही तर बघू शकता, हा फक्त प्रायमर आहे पण ह्याच्याने ग्लो किती छान येत आहे, इल्युमिनेटिंग इफेक्ट येत आहे. तर हा मी फक्त स्प्रेड करत आहे, ह्याला जास्त मसाज करणार नाही आहे. ओके, प्रायमर लावून झाल्यानंतर यूज करणार आहोत फाउंडेशन बेस करण्यासाठी. फाउंडेशनसाठी मी हा फॉरेवर 52चा फाउंडेशन यूज करत आहे आणि माझा जो शेड आहे मी करंटली यूज करत आहे तो आहे 006. तर हा मी यूज करणार आहे. आणि आज हेवी तुम्ही बेस करणार असाल ते सुद्धा करू शकता, लाईट नको असेल तरी चालेल. फाउंडेशन तुम्ही कधीही बिल्टअप करू शकता, तर तुम्हाला लाईट वाटत असेल तर तुम्ही त्याला बिल्टअपसुद्धा करू शकता. तर आता मी सगळ्यात आधी काय करणार आहे, फाउंडेशन स्प्रेड करून घेत आहे, बोटांनी लावत आहे सगळ्यात आधी. आता ह्याला ब्लेंड करण्यासाठी मी फाउंडेशन ब्रश यूज करत आहे. हा मार्सचा फाउंडेशन ब्रश आहे F001. ह्याच्यावरती एक खूप डिटेल व्हिडिओसुद्धा मी केलेला होता. जर तुम्हाला ब्रशबद्दल माहिती हवी असेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आता मी ह्याला ब्लेंड करत आहे सर्क्युलर मोशन्समध्ये.
आता सेकंड प्रॉडक्ट मी यूज करणार आहे कन्सीलर आणि त्याच्यासाठी मी हा इनसाईटचा प्रो कन्सीलर पॅलेट यूज करत आहे. याच्यामध्ये भरपूर तर ह्याच्यामध्ये भरपूर सारे शेड्स आहेत, तुम्ही सगळे शेड्स वापरू शकता. हायलाईट करायला लाईट शेड वापरू शकता, कॉन्टोरिंग करायला डार्क शेड वापरू शकता. प्लस हा ऑरेंज कलर करेक्टरसुद्धा आहे. जर तुम्हाला हायपर पिगमेंटेशन असेल, खूप जास्त डार्क सर्कल्स असतील तर त्याला कवर करण्यासाठी सुद्धा तुम्ही ऑरेंज कलर करेक्टर वापरू शकता. तर सगळ्यात आधी जो माझा स्किन टोन आहे त्या कलरचा कन्सीलर मी यूज करत आहे. डोळ्यांच्या खाली जिथं आपल्याला डार्क सर्कल्स असतात तिथं मी माझा स्किन टोन आहे तो कलर यूज करत आहे. आता ह्याला मी ब्लेंड करून घेणार आहे. आता कन्सीलर ब्लेंड करताना लक्ष द्यायचं आहे की जिथं तुम्ही कन्सीलर लावलेला आहे फक्त तिथंच त्याला ब्लेंड करायचं. फाउंडेशन जसं आपण सगळीकडे पसरवतो तसं पसरवायचं नाही आहे. आता ह्याच कन्सीलर पॅलेटमधला जो लाईट कलर शेड आहे तो मी यूज करणार आहे माझ्या डोळ्यांच्या वरती, पापण्यांच्या वरती मी यूज करणार आहे, कारण आपल्याला या सुंदर आय शॅडो क्रिएट करायचा आहे. आणि जर तुम्ही बेस व्यवस्थित केला असाल तर ते जे कलर्स असतात ते खूप जास्त उठून दिसतात, त्यामुळे मी एक लाईट कलरचा शेड वापरत आहे. आणि आता लावल्यावरती तुम्हाला वाटेल अरे बापरे खूप लाईट आहे, पण असं काही नाही आहे. जेव्हा तुमचा आय शॅडो पूर्णपणे कंप्लीट होऊन जातो तो खूप छान दिसतो, पण त्यामुळे आता जर तुम्हाला वाटत असेल हा लाईट आहे, don't be scared. आता इकडे तुम्ही बघू शकता हा लाईट आहे आणि आपला नॉर्मल शेड आहे डोळ्यांचा. आणि आता ह्याच्यावरती जर मी आय शॅडो लावायला गेले तर तो अजिबात दिसत नाही आणि बऱ्याच वेळा तो वॉश ऑफसुद्धा होऊन जातो, कारण इथं पिगमेंटेशन आहे. पण आता आपण ह्याला काय केलं आहे, पिगमेंटेशनला पूर्णपणे हाईड केलेलं आहे, लाईट कलरचा कन्सिलर वापरलेला आहे आणि ह्याच्यावरती जर तुम्ही कलर डिपॉझिट केला ना तो खूप उठून दिसतो आणि त्यासाठी मी इथं हा लाईट कलरचा कन्सिलर वापरत आहे.
आणि आता तो शेड मी काय करणार आहे, नाकाच्या ब्रिजवरती यूज करत आहे, म्हणजे आपला नोज जो आहे तो सुद्धा हायलायटेड दिसेल. तुम्हाला कोणताही एरिया जर हायलाईट करून दाखवायचा असेल तर तिथं तुम्ही कन्सिलर वापरू शकता. For example, the bridge of my nose, इथे तुम्ही हायलायटर यूज करू शकता. फोरहेडवरती जर तुम्हाला हायलायटिंग इफेक्ट हवा असेल तो करू शकता, इथे सुद्धा करू शकता. सो मेकअपमध्ये तुम्ही भरपूर साऱ्या गोष्टी you can make it up. त्यासाठी तर आपण त्याला मेकअप म्हणतो. पण जिथंही तुम्हाला हायलायटिंग इफेक्ट हवा असेल तिथं तुम्ही लाईट कलरचा कन्सिलर वापरू शकता. आणि आता ह्यातला मी ऑरेंज कलर नाही वापरत आहे, कारण मला जास्त पिगमेंटेशन नाही आहे, त्यामुळे ऑरेंज कलर करेक्टरची गरज नाही आहे. आणि आता जे डार्क शेड्स असतात ते यूज करून तुम्ही कॉन्टोरिंगसुद्धा करू शकता. पण कॉन्टोरिंगसाठी मी आज इन्साईट नाही वापरणार आहे, म्हणजे इन्साईटच वापरणार आहे, बट not this one. आता आपण काय करणार आहे, कॉन्टोरिंग. आणि मी क्रीम कॉन्टोर यूज करणार आहे आणि हा स्टिक ॲक्च्युली यूज करणार आहे. हा सुद्धा इन्साईटचाच आहे. तर ह्यातला जो कॉन्टोर शेड आहे तो मी वापरणार आहे. आता याला आपण काय करणार आहे, वरच्या दिशेने ब्लेंड करणार आहे. जॉ लाईनला कॉन्टोर करताना खालच्या दिशेने. आता तुम्ही बघू शकता किती छान कॉन्टोरिंग इफेक्ट आलेला आहे. आणि आता नोजवरती आपण जे कॉन्टोर लावलेलं आहे तिथं मी ब्रश यूज करत नाही, I am just using my fingers. आणि जो लाईन आहे त्याला आपण खालच्या साईडनं ब्लेंड करायचं, नाकाच्या ब्रिजवरती नाही घेऊन जायचं, खालच्या साईडनं याला ब्लेंड करायचं, म्हणजे आपला नोज जो आहे तो छान टोकदार दिसतो आणि लांब दिसतो. स्पेसिफिकली जर तुमचा नोज माझ्यासारखा असेल लहान तर contouring is best thing for you.
इथली टेक्निक लक्षात आली असेल. इथे आपण काय केला, कन्सिलर वापरला, डार्क कलर, लाईट कलरचा कन्सिलर आपण वापरला आणि इकडे आपण कॉन्टोरिंग केलं, त्यामुळे आपला नोज जो आहे तो खूप छान पॉइंटेड असा लुक देत आहे. So that's the technique, okay. आता मी काय करणार आहे, ह्याला आपण सेट करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी काय करणार आहे, हा मार्सचा लूज पावडर वापरणार आहे. आणि आता एक गोष्ट लक्षात द्यायची, आपण इथं कॉन्टोरिंग केलेलं आहे आणि ह्याच्यावरती पूर्णपणे जर तुम्ही लूज पावडर यूज केला तर हा कॉन्टोरिंग हाईड होऊन जाईल. त्यासाठी काय करायचं, जिथं आपण कॉन्टोर केला आहे तो सोडायचा जागा, ती जागा सोडायची, sorry my grammar is very bad, ती जागा सोडायची आणि इथून असं कॉन्टोरिंग पावडर यूज करायचं, सो that हा कॉन्टोरिंग खूप जास्त शार्प आणि खूप छान दिसतो असा. डोळ्यांवरती सेट करायला अजिबात विसरायचं नाही, नाहीतर कन्सीलर फाईन लाईन्समध्ये जाऊन बसतो आणि त्याच्यावरती आय मेकअप केला तर तो चांगला दिसत नाही. त्यामुळं कन्सीलर यूज केला आहे तिथं नक्की सेट करायचं आहे. आता ब्लशसाठी मी यूज करणार आहे हा स्विस ब्युटीचा ब्लश. ह्यातला फक्त मी ब्लश यूज करणार आहे चीक ए बू पॅलेटमधला. खूप पिगमेंटेड आहे, त्यामुळे एक्सेस डस्ट ऑफ करून टाकायचा. आणि आता हायलायटरसाठी मी हा मास्टर क्रोम हायलायटर यूज करत आहे. हा मोल्टन गोल्ड शेड आहे. डोळ्यांच्या मेकअपमध्ये सगळ्यात पहिला आपण आयब्रोज फिल करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी हा स्विस ब्युटीचा आयब्रो पॅलेट यूज करत आहे. हा आहे 01 आणि ह्यातला मी जो ग्रे शेड आहे तो यूज करणार आहे.
आता माझा आय शॅडो करण्यासाठी मी हा MTKचा पॅलेट यूज करत आहे. हा मी एका स्टोअरमधून घेतला होता, त्यामुळे ह्याची लिंक मी नाही देऊ शकत. सो ह्याच्यामध्ये टोटल 88 कलरचे आय शॅडो आहेत. तर आज मी हा यूज करणार आहे आणि आज आपण एक cut crease makeup look create करणार आहोत. सगळ्यात आधी मी एक ब्राऊन कलरचा शेड यूज करत आहे. आता ह्याला मी थोडंसं ब्लेंड करून घेत आहे. काय करणार आहे, जो आपण ब्राऊन शेड वापरला होता त्याच्यापेक्षा एक शेड डार्कर हा ब्राऊन शेड यूज करत आहे. आता मी कन्सिलर घेत आहे आणि डोळ्याच्या बरोबर मिडमध्ये लावत आहे आणि ह्याला फक्त एकदा वर बघायचं, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट लक्षात येतं की कुठेपर्यंत तुम्हाला कट करायचं आहे. ह्याच्यावरती मी ऑरेंज कलरचा शिमर शेड यूज करणार आहे, हा वाला. त्याला आपण डार्क ब्राऊनमध्ये मिक्स करणार आहे. आता लायनरसाठी मी यूज करणार आहे हा स्विस ब्युटीचा क्रेज आयलायनर.
लाईनसाठी मी यूज करणार आहे हा प्लमचा काजल. आणि मस्कारा मी यूज करणार आहे हा मेबेलिनचा स्काय हाय मस्कारा. आणि आता सेम I look मी इकडे सुद्धा करते अँड I be back. आता आपला आय मेकअप झालेला आहे आणि आपले आईज जे आहे ते खूप जास्त बोल्ड आहेत, त्यामुळे लिप्सला आपण थोडंसं सटल ठेवणार आहे. त्याच्यासाठी मी हा मॅकचा लिपस्टिक यूज करत आहे आणि ह्याचा शेड आहे 932. सो गाईज, हा आहे फायनल लुक. I hope तुम्हाला हा लुक आवडला असेल आणि जर आवडला असेल तर मला नक्की कळवा, म्हणजे मला लक्षात येईल की पुढचे ब्रायडल व्हिडिओज करायचे आहेत का नाहीत. आणि जर हवा असेल तर नक्की मला सांगा, सो that आपण वेडिंग सीझनचे जे पण लुक्स असतात ते सगळे आपण क्रिएट करू चॅनलवरती. तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि गाईज, आता जे सबस्क्रायबर शॉर्टआउटचे नाव आहेत ते तर मी देणारच आहे, पण त्याच्या आधी अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते. एप्रिल मंथ चालू झालेला आहे आणि हा मंथ माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण ह्या मंथमध्ये माझा बर्थडे असतो. 11th April is my birthday. आणि जे माझे सबस्क्रायबर्स आहेत त्यांच्यापैकी जर कोणाचा बर्थडे एप्रिलमध्ये असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. I try to wish you. आणि जे न्यू सबस्क्रायबर्स आहेत त्यांचे मी नाव देणार आहे quickly. So thank you so much Rani Pagare, thank you so much Kalpana Mane, thank you so much Janvi, thank you so much Asha Zakane, thank you so much Priyanka, thank you so much Manda Bhadke, thank you so much Vidya, thank you so much Jyoti Bijapure and thank you so much Nisha Kadam. Guys, thank you so much for subscribing to my channel. I love you all. आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि I wish की बर्थडेच्या आधी आपण एक खूप माझा टार्गेट होता की बर्थडेपर्यंत आपण 50,000 सबस्क्रायबरपर्यंत पोचू, पण मे बी कदाचित पॉसिबल नाही होईल, but we'll try to make sure we'll get very close to 50K. So don't forget to subscribe and I love you all. See in my next video. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.